सो हॅलो गाईस, तर गाईस आज आपण बनवणार ओल्या जवळ्याचं बघा एकदम मस्तपैकी कालवण बनवणार आहे. ओल्या जवळा आहे, सुक्या जवळ्यापेक्षा एकदम टेस्टी आणि मस्त लागतो. तर चला बघूया. सो गाईस इथे मी बघा हा ओला जवळा आहे, मस्तपैकी एकदम पांढरा शुभ्र आहे. मी एकदम स्वच्छ त्यातलं सगळं घाण असं म्हणजे घाण म्हणजे त्यामध्ये जे बारीक बारीक दुसऱ्या मच्छी असतात त्या सगळं काढून आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि इथे बघा, इथे मी कढईमध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा थोडाफार असा फ्राय झाला की त्यामध्ये आपल्याला टमाटर ॲड करून घ्यायचा आहे. कांदा जास्त फ्राय करायचा नाही आहे आपल्याला, थोडं साधारण फ्राय झाला की त्यात मी टमाटर टाकून घेणार आहे. आता टमाटर आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आणि टमाटर हे मिश्रण खूप चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये मी आता दोन चमचे इतकं जे माझं वाटप असतं, खोबरा कांदा भाजून गरम मसाले भाजून वगैरे त्याचे पेस्ट बनवलेली असते, ते वाटप ह्याच्यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे. अद्रक लसूण पेस्टसुद्धा ह्याच्यामध्ये असते. तर मी हे पूर्ण असं मस्तपैकी भाजून घेते. आणि आपल्याला आता हळद हळद एक चमचा इतकी लागणार आहे. आणि लाल तिखट तिखट जेवढं जसं पाहिजे असेल ज्याला त्याने तसं टाकून घ्या. मी एक ते दीड चमचा इतकं लाल तिखट टाकून घेत आहे. आता हे छानपैकी फ्राय करायचं आहे मिश्रण, खूप चांगलं असं फ्राय झालं पाहिजे, त्याचा कच्चापणा जो असतो तो त्यातला निघून गेला पाहिजे. आता तुम्हाला दिसत असेल खूप छान असा फ्राय झालेला आहे, त्याला अगदी तेल सुटसपर्यंत फ्राय झालेला आहे. साईडने तुम्हाला दिसत असेल छानपैकी तेल सुटलेलं आहे. बघा गाईस, असं तेल सुटल्यानंतर मी ह्याच्यात एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. एक चमचाच टाकणार आहे, जास्त टाकणार नाही, कारण माझ्या वाटपामध्ये अद्रक लसूण असतं म्हणून मी एक चमचा इतके टाकलेलं आहे. सो गाईस आता हे खूप छान असं फ्राय झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जो जवळा आहे मी एकदम स्वच्छ धुवून असं मस्त ठेवलेला होता तो त्याच्यामध्ये ॲड करून घेते. तुम्हाला दिसत असेल खूप पांढरा शुभ्र असा जवळा आहे. आता ह्याच्यात टाकताच मिक्स केल्यावरती इतकं मस्तपैकी खमंग येते ना, आहा मस्त एकदम. ओळा जवळा बोललं की एक नंबर. तर गाईस बघा आता हे फ्राय झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर जी होती चिरून ठेवलेली ती कोथिंबीर ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. आता हे एक ते दोन मिनटं आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचे, अगदी कोथिंबीर त्याच्यामध्ये मिक्स होसपर्यंत, चांगली फ्राय होसपर्यंत. सो गाईस तुम्हाला दिसत असेल ह्याच्यामध्ये छानपैकी अशी कोथिंबीर मिक्स झालेली आहे. एका साईडला मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे, तर ते गरम पाणी झालं असेल तर त्यामध्ये आपण ॲड करून घेऊया ह्याच्यामध्ये गरम पाणी. जर गार टाकलात तर त्याला मी तुम्हाला प्रत्येक टायमाला सांगत असते, कालवण करताना कशामध्येही गरम पाणी ॲड करत जावं तर आपल्या कालवणाला एक वेगळी चव पण असते आणि पटकन कड पण येतं, जास्त टाईम लागत नाही. सो गाईस हे बघा असं मस्तपैकी मी हे जवळ्याचं कालवण असं मस्तपैकी बनवलेलं आहे. आता याला छानशी अशी कड येऊन द्या. हे बघा चार ते पाच माणसाला पुरेल इतकं मी मस्तपैकी कालवण बनवलेलं आहे हे. आता याला कड आले की तुम्हाला मी दाखवते.
सो हे ह्याला आपल्या बघा ह्या कालवणाला खूप छान असा कड आलेला आहे, जवल्याचा मस्तपैकी खमंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी ना कोकम न टाकता ह्याच्यामध्ये मी चिंच ॲड करणार आहे. चिंचेने एकदम मस्त फ्लेवर येतं म्हणून मी चिंच ह्याच्यामध्ये टाकत आहे. बघा वाव, मस्त एकदम छानपैकी झालेलं आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही एकदम मस्त लागतं. सो एकदम यम्मी यम्मी असतं आणि त्याची चवसुद्धा ओळा जसा सुका जवळा असतो ना तशीच असते, पण त्यापेक्षा एकदम यम्मी चव असते, कारण हे ओळा जवळा असतो, एकदम ताजा ताजा असतो, त्यामुळे त्याची चव खूपच छान असते. बघा गाईस, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, तुमच्या फ्रेंड लोकांना शेअर करायला विसरू नका आणि जर कोणी नवीन चॅनलवरती असेल तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye bye.